मुख्यमंत्री pinarayi vijayan हे इंडिया आघाडीचे मजबूत आधारस्तंभ आहेत. काँग्रेस खासदार शशी थरूर देखील इथं उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमामुळे अनेक लोकांची झोप उडाली. हे वक्तव्य आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं. शुक्रवारी नरेंद्र मोदी यांनी केरळच्या तिरुअनंतपुरम इथं विंजिजम पोर्टचं उद्घाटन केलं. या कार्यक्रमाला केरळचे मुख्यमंत्री पी विजयन देखील उपस्थित होते. या दोघांशिवाय या कार्यक्रमातल्या एका नेत्याची उपस्थिती सगळीकडेच चर्चेचा विषय बनली. हा नेता म्हणजे काँग्रेसचे खासदार शशी थरूर. या कार्यक्रमासाठी शशी थरूर खास दिल्लीहून तिरुअनंतपुरमला आले. ते पंतप्रधान मोदींच्या स्वागतासाठी विमानतळावरही गेले होते. त्यानंतर मोदींनी कार्यक्रमात बोलताना आता अनेकांची झोप उडाली आहे असं वक्तव्य केलं. त्यामुळं एकाच चर्चेला उधाण आलं, ते म्हणजे शशी थरूर आणि भाजपमध्ये काहीतरी शिजतंय का? 2 महिन्यांपूर्वी थरूर काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणार असं बोललं जात होतं. आता पंतप्रधान मोदी यांनी थरूर यांचा उल्लेख करून काँग्रेस आणि इंडिया आघाडीवर टीका केल्यानं त्यांचा भाजपमध्ये प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला असल्याचंही बोललं जातंय. या सगळ्यावरून एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे शशी थरूर खरंच भाजपमध्ये जाणार का? त्यांच्या भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चा का होत आहेत? मुख्य म्हणजे भाजपला शशी थरूर का हवेत? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 2 महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते. या दौऱ्यावेळी शशी थरूर यांनी मोदींची प्रशंसा केली होती. पण थरूर यांच्या वक्तव्यावरून काँग्रेसच्या नेत्यांमध्ये नाराजी पसरल्याचं बोललं गेलं. त्यानंतर थरूर यांनी जर काँग्रेसला माझी आवश्यकता नसेल तर माझ्याकडे अनेक पर्याय आहेत असं स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगल्या. त्यावेळी शशी थरूर आणि राहुल गांधी यांच्यात कोल्ड वॉर सुरू असल्याच्या बातम्याही आल्या होत्या. त्यानंतर शशी थरूर यांचा केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्यासोबतचा एक फोटो समोर आला. त्यामुळं त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनी आणखीनच जोर धरला. आता थरूर यांनी पंतप्रधान मोदी यांच्यासोबत स्टेज शेअर केलं. या कार्यक्रमासाठी ते खास दिल्लीहून केरळमध्ये आले आणि या चर्चांचा दुसरा अंक सुरू झाला. शशी थरूर गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसमध्ये आहेत. UPA सरकारच्या काळात ते केंद्रात मंत्रीही होते. काँग्रेस खासदार म्हणून त्यांची ही चौथी टर्म आहे. पण गेल्या काही वर्षात पक्षानं त्यांना साईडलाईन केल्याचं दिसतंय. थरूर यांचे गांधी घराण्याशी वाद असल्याच्या बातम्याही अनेकदा आल्यात. त्यामुळं ते काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा होतात. पण या चर्चा एका बाजूने नाहीत. थरूर यांना ज्याप्रमाणे आपलं राजकीय करिअर रिवाईव्ह करण्यासाठी भाजपची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे भाजपला देखील थरूर यांची आवश्यकता असल्याचं बोललं जातं. त्यामुळं भाजपला शशी थरूर नेमके का हवेत ते पाहणं महत्त्वाचं ठरतं. भाजपला शशी थरूर हवेत यामागचं पहिलं कारण म्हणजे केरळमध्ये भाजपला हवा असलेला मास लीडर. केरळमध्ये पुढच्या वर्षी विधानसभा निवडणुका होणार आहेत. राज्यात सध्या डाव्या पक्षाचं सरकार असून काँग्रेस पक्ष विरोधात आहे.
केरळ विधानसभेत एकूण 140 जागा आहेत. 2021च्या निवडणुकीत डाव्या पक्षांची आघाडी असलेल्या LDFनं 99 जागा जिंकल्या होत्या, तर काँग्रेस नेतृत्व करत असलेल्या UDFनं 41 जागा जिंकल्या होत्या. भाजप या निवडणुकीत आपलं खातंही उघडू शकला नव्हता. भाजप गेल्या अनेक वर्षांपासून केरळमध्ये आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय, पण पक्षाकडे सध्या राज्यात एकही मोठा नेता नाही. भाजपची ही अडचण शशी थरूर यांच्यासारखा नेता भरून काढू शकतो. थरूर हे केरळमधले मोठे नेते आहेत. ते 2009 पासून काँग्रेसचे खासदार आहेत. 2014 आणि 2019च्या मोदी लाटेत विरोधी पक्षातले अनेक दिग्गज नेते निवडणूक हरले असताना थरूर यांनी आपली सीट दणदणीत मतांनी जिंकून आणली होती. केरळमध्ये शशी थरूर यांची चांगलीच लोकप्रियता आहे, त्यामुळं त्यांना सोबत घेऊन भाजप तरुण वर्गाला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करू शकतो. शशी थरूर सध्या लोकसभेत खासदार असले तरी मला राज्याच्या राजकारणात यायचंय असं ते यापूर्वी म्हणालेत. थरूर यांची राज्याच्या राजकारणात यायची इच्छा असताना काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांचा याला विरोध असल्याचंही बोललं जातंय. त्यामुळं या संधीचा फायदा घेऊन भाजप थरूर यांना आपल्याकडे घेऊ शकतं. थरूर यांच्यासारखा लोकप्रिय नेता पक्षात आला तर केरळमध्ये भाजप मोठी मुसंडी मारू शकतो. आता भाजपला शशी थरूर हवेत या मागचं दुसरं कारण म्हणजे दक्षिणेतलं राजकारण. भाजपवर सातत्यानं उत्तर भारतीयांचा पक्ष असा आरोप होत असतो. उत्तर भारतात भाजप कितीही मजबूत असला तरी पक्षाला दक्षिण भारतात अजूनही तेवढं यश मिळालेलं नाही. सध्या दक्षिण भारतातल्या 5 राज्यांपैकी फक्त आंध्र प्रदेशात भाजप सत्तेत आहे, पण तिथंही पक्षाचा मुख्यमंत्री नाही. केरळ आणि तमिळनाडूमध्ये तर भाजपचं अजिबातच अस्तित्व नाही. दक्षिण भारतात भाजपचं अस्तित्व फक्त कर्नाटकात आहे, जिथं ते विरोधी पक्षात आहेत. मुळात दक्षिण भारतात भाजपकडे म्हणावा तसा एकही मोठा नेता नाही. अर्थमंत्री निर्मला सीतारामन तमिळनाडूच्या असल्या तरी त्या मास लीडर नाहीत. त्यामुळं उत्तर भारतीयांचा पक्ष हा डाग पुसण्यासाठी भाजपला थरूर यांच्यासारखाच नेत्याची चांगली मदत होऊ शकते. गेल्या काही काळापासून तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांची भाजप विरोधी भूमिका चर्चेत आली आहे. स्टॅलिन यांचं उत्तर भारतीय विरुद्ध दक्षिण भारतीय असं राजकारण राहिलंय. भाजपकडे दक्षिण भारतात एकही मोठा नेता नसल्यामुळं स्टॅलिन यांना हा आरोप करणं सोपं जातं. पण जर भाजपमध्ये शशी थरूर यांच्यासारखा नेता आला तर ते स्टॅलिन यांच्या राजकारणाला काउंटर करू शकतात. भाजप हा उत्तर भारतीयांचा पक्ष असल्याचा विरोधकांच्या आरोपांना पक्ष शशी थरूर यांच्या माध्यमातून उत्तर देऊ शकतो. त्यामुळं भाजपला शशी थरूर हवेत या चर्चांना आणखीनच बळ मिळतं. आता भाजपला शशी थरूर हवेत या मागचं तिसरं कारण म्हणजे थरूर भाजपमध्ये आले तर काँग्रेसवरच्या घराणेशाहीच्या आरोपांना आणखी बळकटी मिळेल. शशी थरूर काँग्रेस सोडणार असल्याच्या चर्चा होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे त्यांचा गांधी घराण्यासोबतचा वाद.
2022 मध्ये काँग्रेसच्या 23 मोठ्या नेत्यांनी त्यावेळच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांना एक पत्र लिहिलं होतं. काँग्रेस पक्षात नेतृत्व बदल करण्यात यावा असं त्या पत्रात म्हटलं होतं. हे पत्र राहुल गांधी यांना उद्देशून होतं असंही त्यावेळी बोललं गेलं. हे पत्र लिहिणाऱ्या 23 नेत्यांपैकी एक नेते शशी थरूर होते. सोनिया गांधी असो, राहुल गांधी असो किंवा प्रियंका गांधी, थरूर हे गांधी घराण्यातल्या कोणाच्याही जवळचे नाहीत. याच कारणामुळं पक्ष त्यांना साईडलाईन करत असल्याच्या चर्चा होतात. फेब्रुवारी महिन्यात एक बातमी आली होती. शशी थरूर यांनी राहुल गांधी यांना भेटण्यासाठी वेळ मागितला होता, पण राहुल गांधी यांनी त्यांना लवकर वेळ दिला नाही. तेव्हापासून थरूर यांची नाराजी वाढली. आता जर थरूर यांनी गांधी घराण्यासोबतच्या वादामुळे काँग्रेस पक्ष सोडून भाजपात प्रवेश केला तर भाजपला घराणेशाहीच्या मुद्द्यावरून काँग्रेसला घेरता येणं शक्य आहे. यापूर्वी काँग्रेसचे हेमंता बिस्वा शर्मा, ज्योतिरादित्य सिंधिया यांसारखे अनेक नेते गांधी घराण्यासोबतच्या वादामुळे पक्ष सोडून गेलेत. यात जर थरूर यांच्या नावाचाही समावेश झाला तर या मुद्द्यावरून भाजप काँग्रेसला लक्ष्य करू शकतो. राजकारणात येण्यापूर्वी शशी थरूर संयुक्त राष्ट्रात सेवेला होते. त्यांचा जिओपॉलिटिक्स आणि फॉरेन पॉलिसीच्या विषयांवरचा अभ्यास दांडगा आहे. त्यामुळं त्यांची देशातल्या तरुणांमध्ये आणि विदेशात राहणाऱ्या भारतीयांमध्येही चांगलीच लोकप्रियता आहे. शशी थरूर केंद्रातही मंत्री राहिलेत, त्यामुळं जर ते केरळच्या राजकारणात चालले नाहीत तर भाजपकडे त्यांना केंद्रात आणण्याचा पर्याय आहे. देशभरात ओळखला जाणारा दक्षिण भारतातला नेता, विदेशातल्या भारतीयांमध्ये लोकप्रिय असलेला नेता, या थरूर यांच्या इमेजचा फायदा भाजपला राष्ट्रीय पातळीवरही होऊ शकतो. एकूणच काय तर सध्या शशी थरूर यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा चांगलीच रंगली आहे. इतके दिवस त्यांच्या काँग्रेसवरच्या नाराजीच्या बातम्या आल्या होत्या, पण आता मोदींसोबतची भेट आणि मोदींच्या झोप उडवण्याच्या वक्तव्यामुळे त्यांच्या भाजपमधल्या संभाव्य एंट्रीची चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? शशी थरूर काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करू शकतात का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.